सोलापूर शहरातील बाहुबली जैन मंदिर आणि धानम्मा देवी मंदिरात झालेल्या चोरीचा गुन्हा केवळ बारा तासाच्या आत उघडकीस आणत गुन्हे शाखेने तीन सर्राहित चोरट्यांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून देवदेवतांच्या पंचधातूच्या आठ मौल्यवान मूर्ती आणि दोन हजार रुपये रोख असा एकूण एक लाख पासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गेल्या शनिवारी रात्री चिज्जापूर रोडवरील बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरात अज्ञात चोरट्यांनी सुमारे एक लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा ऐवज चोरून नेला होता. त्याच रात्री विजापूर रोडवरील रेवणसिद्धेश्वर मंदिरासमोरील धानम्मा देवी मंदिरातील दानपेटीतील सुमारे सहा हजार रुपयाची रोकडही चोरली गेली होती. या दोन्ही गुन्ह्यामुळे परिसरात खळबळ उडाली होती. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी आरोपींची ओळख पटवून सर्राहित गुन्हेगारांचा तपास लावला. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने गोपनीय माहिती मिळवत मोदी रेल्वे बोगद्याजवळ सापळा रचला आणि चोरीच्या मूर्ती विक्रीसाठी आलेल्या आरोपींना रंगेहात पकडले. अटक करण्यात आलेल्यांची नावे आकाश सुरेश पवार, वयवर्ष सव्वीस, राहणार नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. अशफाक मौला शेख, वयवर्ष सत्तावीस, राहणार थोरली इरण्णा वस्ती, सोलापूर. करण उर्फ करण्या केंगार, राहणार दमानीनगर, सोलापूर. तिघांनी मिळून दोन्ही मंदिरामध्ये चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्या कब्जातून पद्मावती देवी, बाहुबली देव, आदिनाथ देव, पार्श्वनाथ, अनंतनाथ व शांतीनाथ देवाच्या पंचधातूच्या मूर्ती जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकातील अंमलदारांनी केली. या कामगिरीत पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक बाळासाहेब काळे तसेच सायबर शाखेतील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी सहभाग नोंदवला.
दोन हजार पच्चीस रात्री आणि जे पाच दहा पच्चीस पहाटे या कालावधीमध्ये विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत चांदक मंत्री चांदक पार्क समोरच्या बाहुबली मंदिरच्या परिसरातून काही देवतांच्या मूर्ती आणि दानपेटीमधून कॅश असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजारच्या मुद्देमाल चोरी झालं होतं. त्याच दरम्यान सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील जे दानपेटी आहे ते पण फोडून तिथं पण चोरी झालं होतं. या माहिती मिळताच पाच ते सहा तासात Dada Gaikwad Shri Dada Gaikwad police station incharge Vijaypur Naka आणि आपलं crime branch Shri P I Mane यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण टीमनी काम करून अगदी सात ते सात तासात हे गुन्हे उघडकीस आणून तीन आरोपी, त्यापैकी दोन लोक सराईत गुन्हेगार आहेत, तिघांना ताब्यात घेऊन पूर्ण मुद्देमाल जशाच परिस्थितीत परिस्थितीत त्यांनी रिकव्हर केलेला आहे. या कामाबद्दल मी पूर्ण चमूला अभिनंदन करतो.